आलो आज. लय बक्कळ दिवस झाले बघा आलो नाही इकडं. बक्कळ आपला व्हिडिओ बी काढला एक थोडासा मागा, ते व्हिडिओ बघू ना. बघा सोयाबीन कशा आल्यात आमच्या इकडे बघा. ह्या बघा कशा आहेत सोयाबीन सांगा. ह्या का बघा, ते बघा कसं शेत भरलंय सगळं, मस्त आल्यात बरं. आणि आपण आलोय गाय चारायला आणि पाऊस बी उघडला आता बऱ्यापैकी. हम्म, चला कोण कोण आहे आज नवीन मध्ये सांगा. आज बक्कळ दिवसानंतर मी आलोय लाईव्हला. तर लाईव्हला यायचं कसं आहे, बनत नाही कामामुळं, त्याच्यामुळं लाईव्हला येत नाही बरं. आपण गाय घेऊन आलोय आज. तर चला कोण कोण आलं आज नवीन मध्ये सांगा लाईव्हला. सुया घे, पोत घे, वाळ बनगट घे. बघा गाय आपली तिकडं चरायली माग. क्वालिटी आणि क्वांटिटी कशी सांगा आपल्या गायची, एकदम नंबर एकच. वारा सुटले, आवाळ बघा कसं मस्त ढग ढग आले सगळे. बघा सगळं उडवलंय आता पाऊस. पाऊस नाही, काय नाही, आता निवांत शेतातली कामं करायची. भिजवायचं आता सोयाबीन थोडं भिजवावं लागतंय, कारण रानं थोडे कडक आलेत त्याच्यामुळं. चल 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 लांब जायचे. नमस्कार मंडळी, कोण आले नवीन सांगा कमेंट करून. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच दहा के सबस्क्रायबर होणार आहेत आपली. चल ग चल. नमस्कार, जय भगवान. बोला काय चालू आहे तुमचं? लय दिवसानं आलोय लाईव्हला, म्हणलं चला लाईव्ह घ्यावं थोडस. हे बघा आपलं शेत, हे सोयाबीन आपलंच आहे बरं. सोयाबीन आपल्या आजोबाचं चांगलं आलंय. पाऊस आता उघडला सध्याला. वीस अठ्ठावीस के झाली की. बर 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 बर. आमची बॅली दहा पोचतो, आमचे जरा कमीच आहेत, तुमचे जरा चालले शॉर्ट व्हिडिओ. काय मग काय म्हणताय अजून सांगा, तुमच्याकडे काय चालू आहे काय नाही, तब्येत कशी? हा का आपलं निघालोय बघा शेतामध्ये गाय घेऊन आपली. मोनटाय झालं का? सव्वीस ऑगस्टला झाले का? बर बर, धन्यवाद, अभिनंदन तुमचं. अभिनंदन म्हणायचं धन्यवादच म्हणतोय, धन्यवाद म्हणायची सवय लागली सगळ्याला ती. अभिनंदन चॅनल मॉनिटाईज झाल्याबद्दल. ये हाय की. तर मंडळी आपले साहेबांचं चॅनल मॉनिटाईज झाले त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि लवकरच तुमचं पण गुगल ॲडसेन्स पिन आला का? सव्वीस ऑगस्ट म्हणले हो, ऑगस्ट येईलच आता, नाही तर आला बी असेल. तर गुगल ॲडसेन्स पिन आल्याच्या नंतर बाकी काय चाललंय? बाकी काय नाही, निवांत आहे बघा. गाय घेऊन आलोय चारायला. ऐकी तिचीच बेजारी चालू, इकडं तिकडं वडायला लागली ती मला. हो का, गाय आपली दहा लिटर दूध देते या. आणि पाऊस वगैरे काय नाही, आता निवांत उघडलाय पाऊस म्हणायचं. काय म्हणताय? सोपस्कार पूर्ण झाले नाही म्हणजे काय झालं नाही म्हणताय की सोप सोपस्कार हे काय ऑप्शन काय मला समजा नाही बघा. ते गुगल गुगल ॲडसन पिन येण्यासाठी दहा डॉलर जमा व्हावं लागते. तर तर दहा डॉलर जमा झाल्यावर येत आहे म्हणा ती. तर माझं बी झालं तर पाच वर चालतं माझं तर. ये चल, तर होईल लवकरच येतील मग गुगल ॲडसन पिन आल्याच्या नंतर. आमचं बी आता आपलं साठ बासष्ट झालीत आज डॉलर. शंभर डॉलर का होते आता काय माहिती. शंभर डॉलर झाल्याच्या नंतर फॉर्मॅलिटी कंप्लीट झाली नाही. बर बर बर, फॉर्मॅलिटी झाली नाही कंप्लीट. ते टॅक्स फॉर्म आणि ते आणि बकळ असतंय, ते भरून घ्यायचं. तुम्हाला तर माहितीच असेल आता, तुमच्या आपली मोठी दादा आहेत म्हणायचं तुमच्याकडं, सांगा तुम्हाला कमी जास्तीला. आम्हालाच नाही कोणी सांगाय म्हणा. आणि त्यांनी पण पुन्हा काय नाही बघा हे केलं आपल्याला कॉन्टॅक्ट बी. म्हणले शूटिंग कवा लागायची काय काही पता नाही अजून. मग अजून काय चालू आहे तुमचं सांगा, जाऊ द्या बाकी. आमचं तर ओके मध्ये बघा, हे मस्त शिवाय हिरवा हिरवागार झाला असा, बघू शकता हे हे बघा. आणि आलोय आता चारायला गाय घेऊन. सकाळी पण आलतो आणि आता पण आलोय. जरा लांब आहे थोडंसं आपल्या आखाड्यापासून. अजून नाही काही नाही. बर बर बर, काय नाही मग निवांत आहे. आता काय दिवस पण होते थोड्या वेळामध्ये. नंतर आपलं दूध बीध काढायचं, गायचं, जायचं डिग्रीला घालायचं. गणपती विसर्जन काल मस्तपैकी झालं आमचं पण, आणि लक्ष्मीचं सण पण झाला सगळ्याचाच म्हणायचं. आता निवांत, आता सगळे सण पण झाले. काय उदास उदास वाटतंय आता. आज तर काय गणपतीची गाणी नाहीत काय नाही. गणपती होता त्यावेळेस थोडं मजेत होत. काम आहे, जातो आता. बर बर बर, काय नाही, ओके, धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हला. तर चला मंडळी, बाकी कोण कोण आहेत नवीन मध्ये सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या शेतकरी भावाला तुम्ही सपोर्ट करा. ह्या का आपलं शेत. कोणी काय करते माहिती का, इकडे तिकडे जाऊन रील काढण्यासाठी फक्त शेतामध्ये जाते, तसं नसतं आपलं. नमस्कार भाऊ, बोला काय म्हणताय. तर या का आपलं ओरिजिनल क्वालिटीमध्ये कंटेंट असते. गाय कशी चारायली बघा, Holstein Friesian H F cow, H F जातीची ओरिजिनल क्वालिटी शंभर टक्के. मग काय म्हणताय भाऊ सांगा. बऱ्याच दिवसांनी आलोय लाईव्हला आज. चला म्हणलं यावं लाईव्हला. या काय आबाळ.
हे सगळं आबाळ हे बघा. उघडला पाऊस आमच्या इकडे, तुमच्याकडे उघडला का नाही सांगा. आमच्याकडे तर पाऊस कत्ताय नाही बघा, ऊन पडले हे बघा, चमकाय लागले चेहऱ्यावर माझ्या. अजून काय म्हणताय मग बाकी सगळे? कोण कोण आले नवीन मध्ये आज सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. आणि काम काय काय चालू तुमचे सांगा. कुठं हकलायले सही धावणे?
काय मांजराच्या मायला मांजराच्या बैल नाही तर म्हणून बांध फुकट फवारून टाकला.
अरे फवारावंच लागते तुम्हाला, ठेवचं काय चारायला?
काय तर आमच्यात हवीत येते सगळं.
हा घ्या गाडीत घालून राहा तुमचं.
नाच नाही करायचं. मुली काही बाय.